अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे स्वामी सेवेसोबतच आपल्याला काही असे प्रभावी उपाय करायचे आहेत जेणेकरून आपले सगळे कामे मार्गी लागतील आणि आपलं गुरुबळसुद्धा मजबूत होईल. स्वामी सेवा आपण करतच असतो, दररोज स्वामी सेवा आपण करत असतो. तीन अध्याय श्री स्वामी सा सारामृतांचे तीन अध्याय वाच वाचत असतो, अकरा माळी जप करत असतो. त्याचबरोबर आपले नित्यसेवा असतं, कालभैरव स्तोत्र असतं, महामृत्युंजय मंत्र असतं, ह्या सेवा आपण करतच असतो. ही सगळी गुरुची सेवा केल्याने आपलं गुरुबळ मजबूत होतं. आपलं गुरुबळ मजबूत झालं तर आपल्या कार्यामध्ये कोणतेही अडथळे येत नाहीत. जर आपलं गुरुबळ कमजोर असलं तर आपल्याला खूप काही असे संकटे श येतात, प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अडथळे येतात. म्हणून आपलं गुरुबळ स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. आता गुरुबळ मजबूत करण्यासाठी आपण स्वामी सेवा हे करायचीच आहे, त्याचबरोबर काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर ते सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. माझ्या चॅ चॅनलवरती नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा आणि फेसबुक पेजला माझ्या फॉलो करा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती मी तुम्हाला देत राहीन. बघा, आपल्याला स्वामी सेवा दररोज स्वामी सेवा करायचीच आहे, ती कशी कराय मी पुढे सांगणार आहे. त्याचबरोबर काही असे प्रभावी उपाय आहेत. आपल्याला गुरुवारी आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठी गुरुवारी गुरुवारी आपल्याला आपल्या गुरूंना पिवळे वस्त्र दान करायचे असतात. म्हणजे पिवळ्या प्रकारची मिठाई, पिवळे फुलं, पिवळे वस्त्र ह्या वस्तू आपल्याला दान करायच्या असतात. हे जर आपण पिवळं वस्त्र, पिवळी मिठाई दान केल्याने आपलं गुरुबळ मजबूत होतं आणि आपल्या कु गुरूंची कृपा आशीर्वाद आपल्यावर राहते. त्याचबरोबर बघा, गुरुवार असल्यामुळे <clears throat> आपल्या मुख्य जो दरवाजा आहे, मुख्य दरवाजावरती जो उंबरा आहे, मुख्य दरवाजाचा जो आपला मेन उंबरा आहे, त्या उंबऱ्याला हळद आणि थोडंसं गो गोमूत्र आणि गंगाजल मिक्स करून त्याचं लेपन करून ते लेपन उंबऱ्याला करावे. उंबरा हे आपल्या घरामध्ये सगळी वाईट शक्ती ब रोखना रोखतो. तो आपला उंबरा आहे, सगळ्या वाईट शक्ती हे बाहेरच रोखत असतो आणि चांगल्या आपल्या घरातल्या ज्या चांगल्या गोष्टी हे बाहेर जात नाहीत. म्हणून ही घराचा उंबरा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून त्या उंबऱ्याची आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्याने सगळी काही वाईट शक्ती, नकारात्मकता ती उंबऱ्याच्या बाहेरच राहते, ते आतमध्ये अजिबात येत नाही. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद राहण्यासाठी आपल्याला हळदीचं लेपन दर गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हे तुम्ही सकाळी करायचं आहे. सकाळी <clears throat> म्हणजे दहाच्या आत अगोदर आपल्याला हे उपाय करून घ्यायचे आहेत. हे छोटे छोटे उपाय आहेत, पण ह्याचे खूप आपल्याला जास्त प्रभाव आपल्यावर ह्याचे पडत असतं. त्याचबरोबर गुरुवारी आपल्याला आपल्या गुरुची सेवा बराबर आपल्या घरामध्ये विष्णुशास्त्राचं पाठ करायचं आहे. हे गुरुचे जे देवता आहेत भगवान विष्णू आहेत. विष्णू हे सुद्धा विष्णूची जरी सेवा केली तरी आपल्याला आपलं गुरुबळ मजबूत होतं आणि आपल्याला ज्या काही समस्या आहेत त्या समस्यापासून आपल्याला मुक्तता भेटते. म्हणून दर गुरुवारी आपल्याला विष्णुशास्त्राचं पाठ आवर्जून करावे. जर वाचायला अवघड जात असेल तर यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी पण चालेल. त्याचबरोबर गुरुवारी आपल्याला आपल्या तुळशीला दोन चम्मच दूध अर्पण करायचे आहेत. दोन चम्मच दूध जे गरम न केलेलं दूध अर्पण करायचं आहे. असे केल्याने आपल्या घरावरती जे कर्जच बाजारी झालेलं आहे ते कमी होण्यास मदत होते. आणि हे दर गुरुवारी आवर्जून करावे. आणि मग तुळशीला हळद मिक्स करून जल अर्पण केल्याने सुद्धा आपल्याला गुरुबळ आपलं मजबूत होते. तसेच बघा, गुरुवारी आपल्याला एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृतांचे एक पारायण पूर्ण करायचं असतं. जर आपल्या काही मनोकामना असेल तर दर गुरुवारी तुम्ही एक श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचं एक पारायण पूर्ण करा. एकवीस अध्याय आहेत, छोटे छोटे आहेत, वाचायला आपल्याला खूप कमी वेळ लागतो. एक तासामध्ये एक पारायण पूर्ण होतं. तुम्ही हे सेवा करून पहा, तुमच्या जीवनातल्या संकटे दुःख ते सगळे गुरुच्या कृपेने कमी होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ सारामृतांचे एकवीस अध्याय एका दिवशी पूर्ण वाचले तर एकवीस अध्याय पूर्ण वाचलो तर आपल्याला एक पारायण घडतो. तर दर गुरुवारी तुम्ही असे पारायण करून पहा, बघा तुमच्या जीवनामध्ये किती अनुभव येईल आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. पारायण करण्यासाठी काही नियम लागत नाही. स्त्री पुरुष मनो मुलं मुली कोणीही करू शकतात. श्री स्वामी समर्थ पारायण हे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी कोणीही करू शकतं. आपल्या संतानप्राप्तीसाठी करू शकतात, आपल्या मनासारखं नोकरी भेटावं म्हणून करू शकतं, विवाह जमावं म्हणून करू शकतात, आपल्या घर नवीन घर खरेदी करत करण्यासाठी पाहत आहात तर अडथळे येतात त्याच्यासाठी सुद्धा आपण संकल्प करून श्री स्वामी स चरित्र सारामृतांचं पारायण आपण करू शकता. आणि हे आपल्याला गुरुवारी करा किंवा तुम्ही दररोज केलं तरीही पण चालेल. स्वामी सेवा करण्याला गुरुवारच करायचं, इतर दिवशी करायचं नाही तर असं काही नाही. स्वामी सेवा आपण दररोज करू शकता. पारायण करण्यासाठी काही निय <clears throat> नियम नाही, फक्त एवढंच नियम आहे की आपल्याला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे आणि परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे दुसऱ्यांनी दुसऱ्यांचं घरचं अन्न, जे सेवा आपण करतो तर दुसऱ्यांच्या घरचं अन्न करू नये. म्हणजे एक तर ते आपली सेवा त्यांना लागते, त्याच्यासाठी आपण जी सेवा करतो ती आपल्यालाच राहावं म्हणून आपण परान्न घेऊ नये. जरी खान परान्न घेण्याची गरज पडली तर आपण त्याच्या मोबदल्यात काहीतरी पैसे वगैरे आपण देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला स्वामी सेवा ही करायची आहे. ह्या स्वामी सेवेने आपले सगळे काम मार्गी लागतात, कोणतेही प्रश्न शिल्लक राहत नाही. स्वामी महाराज, आपण स्वामी सेवा केली की आपलं कार्य हे स्वामी महाराज चालवतात. स्वामी महाराजावर हट्ट धरायचं नाही. स्वामी महाराजाला सांगायचं जे तुमची इच्छा आहे तसेच करा. स्वामी महा महाराजांना सगळं कळतं की आपल्याला काय हवं आहे, आपल्याला काय नको आहे. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. म्हणजे करता बी तेच आहेत, करविता बी तेच आहेत, करणारे पण तेच आहेत, करून घेणारे पण तेच आहेत. म्हणून स्वामी महाराजावर विश्वास ठेवा, अखंड विश्वास ठेवा आणि स्वामी सेवा करा. बघा तुमच्या जीवनामध्ये कोणतेही प्रश्न राहणार नाहीत. धन्यवाद. शुभ दिवस जावो.